हे बा, ARS Radhanagari RDN MABC 5. Okay, चला. हे गेला. आता आपण आहे ना, येते का आवाज?
कोणता? हा, आवाज येतो.
तिकडं एक नंबर आर्मीचा लावला हा.
अर्मिता.
हा, दोन नंबरला 5 नाही का, राधानगरी 5.
हा.
आता इकडं तीन नंबरला ARS Radhanagari Phule Radha check check म्हणून आहे. ओके. तर फोटो घे. चेक, हा बघा चेक. ओके. आता तो याला सेकंड लावायचा.
मी इकडे इकडे आता जा.
शेतकरी मित्रांनो, आपण आता चार सूत्री पद्धत लावू राहिलोय. हे आमचे मोगऱ्याचे माणसं आहे ती. उचल भाऊ दोरी. मित्रांनो, आता आपण मावल्यांच्या आवनात आहे. ही हिरी आजी आहे, हिराबाई लावरे. इकडं वंदनाबाई लावरे, सुनीताबाई लावरे, भारतीबाई गवारी, कमळाबाई वारगडे. मित्रांनो, हे इगतपुरी संशोधन केंद्राचं आपलं राधानगरी चेक म्हणून हे आलेले व्हरायटी, ही आपण लावली. याच्या शेजारी लावली तिकडं राधानगरी MSCB 5. या कमळाबाई वारगडे आवणी करायला एक्सपर्ट माणूस आहे ती. हे सुनीताबाई लावरे. हे भारताबाई गवारी.
मग काय आहे, भारती गवारी. इकडं पहा भारती गवारी. या भारती गवारी सगळे कामं जमतात. दोरी धरायचं काम चालू आहे आता आवणीचं पण. मित्रांनो, आता आपण माऊल्यांच्या आवनात आहे. 4 वर्षे आपण या वावरामध्ये SRT केली. चालू वर्षी चार सूत्री पद्धत आणि पारंपरिक पद्धतीने वरच्या बाजूला भात लावले. मित्रांनो, हा आहे आपला माऊल्यांचा आव्हान.